शेगाव नवदुर्गा विसर्जन सोहळा संपन्न. शेगाव शहर ठाणेदार नितीन पाटील यांचे नेतृत्व कौतुकास्पद. शेगाव शहरात नवदुर्गा विसर्जन सोहळा अत्यंत उत्साह संपन्न झाला. ढोलताशांच्या गजरात, देवीच्या जयघोषात शहरात सर्वत्र उत्सवमूढ वातावरण दिसून आले. या संपूर्ण सोहळ्यादरम्यान शेगाव पोलीस प्रशासनाने उत्तम नियोजन करून नागरिकांची सुरक्षितता आणि वाहतुकीची शिस्त अबाधित ठेवली. शेगाव शहर ठाणेदार नितीन पाटील यांच्या नेतृत्वाखाली पोलीस दलाने अतिशय संयम, दक्षता आणि कार्यक्षमतेने आपली जबाबदारी पार पाडली. पोलीस गस्त, वाहतूक नियंत्रण. शेगाव शहर ठाणेदार नितीन पाटील यांनी शहरातील प्रमुख चौकांवर पोलिसांचा चोख बंदोबस्त, CCTVच्या माध्यमातून लक्ष ठेवणे आणि नागरिकांशी संवाद साधला. हे सर्व पाहता यंदाचे विसर्जन आयोजन सुपरहिट ठरले आहे. नगरपरिषद कर्मचारी आणि शेगाव पोलीस ठाण्याचे सर्व अधिकारी यांनी एकत्रितपणे केलेल्या उत्कृष्ट कार्यामुळे कोणतीही अडचण न येता संपूर्ण विसर्जन सोहळा यशस्वीरित्या पूर्ण झाला. शेगावातील नागरिकांनी पोलीस प्रशासनाला दिलेले सहकार्य आणि शेगाव शहर ठाणेदार नितीन पाटील यांच्या नेतृत्वातील उत्कृष्ट व्यवस्था शेगाव शहराने पुन्हा एकदा शिस्त आणि संस्कृतीचे सुंदर उदाहरण घालून दिले आहे. शेगाव पोलीस व नगरपरिषद यांना सलाम. मराठी समाचार न्यूज 24 साठी अमीन शेख, सहसंपादक, शेगाव.